हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय.
हो सर, तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये जो अंदाज दिला होता त्यानुसार बऱ्याच भागांमध्ये ढगफुटी झाली. आपण जर काल पाहिलं तर बीड, आष्टी तेथे सुद्धा ढगफुटी झाली आणि त्याचबरोबर अनेक भागांमध्ये ढगफुटी झाली. परंतु आज जर आपण पाहिलं तर आज कुठेतरी आपल्याला उघडीप पाहायला मिळते. मग आजचं आणि पुढील 1-2 दिवसांचा अंदाज कसा राहील सर?
आता पाऊस बऱ्यापैकी उघडलेला आहे सध्या.
हो.
तरी देखील उत्तर महाराष्ट्र, पूर्व नाशिक, थोडं छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड, परभणी, थोडंफार लातूर, सोलापूरच्या भागात तुरळक पाऊस होऊ शकतो, परंतु विशेष पाऊस होणार नाही.
हम्म. हम्म. हो.
मात्र आज 24 तारीख आहे, 25 तारखेला पावसाची उघडीप आहे, 26 तारखेला पावसाची उघडीप आहे.
हम्म.
मात्र 26 तारखेला रात्री पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाला सुरुवात होईल
हम्म. हो.
आणि एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर येत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये 27, 28 आणि 29 तारखेला पुन्हा जोरदार पाऊस होणार आहे.
हम्म.
30 तारखेपासून या पावसात जोर कमी होईल आणि नंतर मग बऱ्यापैकी उघडीप महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मिळणार.
हो.
त्यामुळे हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे, कारण 27, 28, 29चा पाऊस मोठा पाऊस आहे.
हम्म.
ढगफुटी सदृश पाऊस काही भागात होणार आहे.
हम्म.
त्यामुळं आपल्या जनावरांची आणि आपल्या अवजारांची काळजी घेतली पाहिजे, स्वतःच्या जीविताची काळजी घेतली पाहिजे, कारण हे शेवटचं वातावरण आहे आणि यामध्ये मेघगर्जना असल्यामुळे काही ठिकाणी विजा पडण्याची शक्यता आहे, वारा आहे, त्यामुळे झाडं पडण्याची शक्यता आहे.
हो. हम्म.
त्यामुळे थोडी काळजी त्या दरम्यान घ्या.
हो.
बाकी शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे की पाऊस आता लवकरच उघडणार आहे. 30 नंतर पाऊस बऱ्यापैकी 1, 2, 3, 4 तारखेपर्यंत उघडणार आहे.
हो. हम्म.
5-6ला थोडा पाऊस विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात असेल, त्यानंतर पाऊस जाणार आहे.
हम्म. हो, म्हणजे सर एकंदरीत 27 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या दरम्यान पुन्हा एकदा ढगफुटी होण्याची शक्यता आहे.
हो, काही भागामध्ये.
हो हो. तर हा जो पाऊस आहे यंदा म्हणजे 2025 मध्ये जी ढगफुटी झाली तर ती मागील 10 ते 20 वर्षांपूर्वी सुद्धा म्हणजे 10-20 वर्षांमध्ये कधीच अशी ढगफुटी झाली नाही, ते या वर्षी झाली. याचं कारण काय असू शकतं?
याचं कारण असं आहे की हवामानामध्ये कार्बन डायऑक्साईड वाढलेला आहे, वाहनांची संख्या वाढली, शेतातले जनावरं कमी झाली, बैलांची शेती संपली, ट्रॅक्टर आले, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वाहनं आलेली आहे आणि शेणखत कमी झालं, पर्यायाने शेतीतली उत्पादकता कमी झालेली आहे.
हम्म. हो. हम्म. हो. हम्म. हम्म.
शिवाय रासायनिक खतांचा बडीमार मोठ्या प्रमाणात होतोय.
हो, बरोबर.
शेतकरी बांधावर झाड सुद्धा ठेवायला तयार नाही, वृक्ष लागवड फारशी होत नाही, वृक्षतोड जास्त होते आणि त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे उष्णतेचं प्रमाण हवेमध्ये खूप वाढतंय आणि त्याचा परिणाम अशा प्रकारे काही भागात दुष्काळ तर काही भागात अतिवृष्टी अशा प्रकारचं वातावरण यापुढे आपल्याला दरवर्षी म्हणजे अनुभवायला मिळेल.
हम्म. हम्म. हो. हम्म.
हो, नक्कीच. एकंदरीत आपण जर पाहिलं तर ही नैसर्गिक परिस्थितीमुळेच हे आज शेतकऱ्यांवरती एवढं मोठं संकट कोसळताना आपल्याला पाहायला भेटतंय तर.
वृक्ष लागवड झाली पाहिजे, ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी झाडं लागली पाहिजेत आणि वाहनांचं प्रमाण कमी करणं तुमच्या माझ्या हातात नाहीये, परंतु कार्बन डायऑक्साईड कंट्रोल करण्याचं काम फक्त झाडं करतात आणि त्यामुळे आपल्याला झाडांची लागवड करणं ही आवश्यक आहे.
हं. हो. हं, बरोबर. हो. हो, नक्कीच सर. सर ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस कसा राहणार आहे एकंदरीत?
ऑक्टोबरमध्ये पाऊस आहे, परंतु फार कमी प्रमाणात आहे, फार पाऊस नाहीये.
हो, हो.
पहिल्या दुसऱ्या आठवड्यात काही भागात पाऊस आहे, थोडा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र थोडाफार पाऊस होईल.
हं, हं. हो.
त्याचा अंदाज आपण पुढे देऊ, कारण ऑक्टोबरचा फार पुढचा अंदाज आहे, त्यात बदल होत असतो.
हो. हो, नक्कीच. म्हणजे एकंदरीत अजून 3 ते 4 दिवस शेतकऱ्यांना सतर्क राहावं लागणार आहे 27 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत.
बरोबर आहे.
हो, नक्कीच. धन्यवाद सर.
धन्यवाद.